करण्यासाठी महिला काँग्रेस महिला पदाधिकारी आपण पोहोचलो त्याबरोबर आम्ही त्यांच्यावर आमत इथं अध्यक्ष म्हणून बोलत नाही मी तर मुलीचा भाग निवडून बोलतो या कॉलेजवरून मी पाचआट झालो इथं जेवढे असतील तेवढे अनेक जण या कॉलेजवर पासआट झाले असतील आपल्याला या शहरेचा अधिकारी माझी मुलं या कॉलेजमर्गत पाचआट झाली अनेक साध्या प्रशासनाला प्रशासनाला दुसऱ्याच्या तुमची मुलगी जर त्या जागी असतील जैसे बढ़ा चार मुलास पास पसंद असा दबाता मुझे बापर ना कि प्रकरण करते कॉलेज की बस्तरी होगी अरे कॉलेज की बत शब्द उठाने तो प्रशासन आठ दस जाने मुल्की क्या नहीं विद्यार्थिनी नहीं तो एक प्राध्यापल की मुल्क आणि असं असताना सुद्धा प्रशासन त्याच्यात जाते का जातो तर असं एवढ राज्याच्या मंत्र्यांचा असणार आहे साधल्या त्यात प्रस्तु इथं बक्ष आणि त्यात साधपने टाकण्याचा प्रयत्न केला मी पोलिसांना जागू इच्छितो जा काँग्रेस पक्षामध्ये आम्हाला हिंसा करण्याची परवानगी नाही पण हे आज जेव्हा इथ लोकशामच्या ऐकतो तर मग पाच का नाही त्यांच्या तॉकेत घ्यायला अशा पद्धतीने एक मुलीचा भाग म्हणून मी तुम्हाला सांगतो काय झाला चौदा मुलीवर चार चार मुलं त्या दोन बाधी दोन महापादित कमी बघतात तर ती हाय प्रकार मुलं फुटेल ज्यांनी दुसार बलात्कार केला ते हाय प्रकार मुलं एक डेप्युटी कलेक्टरचा बंग एक मंत्र्याचा भाषा त्या मुलांना का लपला जातात त्या मुलांना नाही शिक्षा आणि सतत बरपण्याचा प्रयत्न आपल्याच प्राध्यापकाच्या मुलीबरोबर आणि आपलंच प्रशासन करत एवढा हलक्यात बदल आजपर्यंत हे प्रयत्न केलं नाही आम्ही ज्या वेळेला चौरेलो होतो मुलगत सर होतो शेतवर होतो आम्ही वेळेचं प्रशासन बघितलं पण हे प्रशासन हलक्यात बदल तरी चालेल मला काहीतला राग शिव्या देता येत नाही एवढा राग मागा डोक्याच्या प्रशासनाबद्दल आणि त्याच्यावर आम्ही उजागार करतो आम्ही लोकांना माहिती करून देतो की तुमच्या गुलीतल्या सदा तुमची गोष्टी जरा करून असेल तर प्रशासन काय करत दाऊत होतं नाव एवढी नक्की एवढा ना जात प्रशासनाला तिथे दोनशे जाणूत होत उद्या पडतो मुली बाहेर गेलो उद्या पडतात तर मुलीच्या भातात कसा दबाव असेल तर मुलीच्या भातावर

सामील होते तर सर्व कोणावर शिक्षा झाली पाहिजेत तर महिला नाही बोला पाहिजे जर एक बसला करू शकतात तर एक थोड्यातला का नाही करू हा विषय आमच्या परत एकदा मी करोड़ चक्रक्रे सहोक करोड़ चक्र